नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कामिनी भाग सव्वीस. कामिनीचे मागचे सर्व भाग चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून पाहू शकता. संध्याकाळी मेहंदीच्या प्रोग्रामला सुरुवात झाली. मेहंदीवाल्या मुली कामिनी आणि रेश्माला मेहंदी काढून देऊ लागल्या. कामिनी तर मेहंदीचा हातावर होणारा ओला स्पर्श अनुभवत होती. आज परत एकदा सुधीरच्या नावाची मेहंदी तिच्या हातावर रेखाटली जात होती, त्यामुळे ती खूप आनंदात होती. रेश्मा पण खूप उत्साहात होती. लग्नाचा दिवस जवळच आला होता, त्यामुळे ती खूप आतुर होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. त्या दोघींचा आनंद पाहून सगळ्यांना खूप छान वाटत होतं. दोन्ही जोडप्यांना कुणाचीच नजर लागू नये असं सर्वांना वाटत होतं. सचिनची आई सचिनकडे गेली आणि म्हणाली, सचिन, मेघाताईकडून मेहंदी काढून घे जा, लवकर सुकली पाहिजे, म्हणजे मग नीट जेवण करता येईल. आई, अगं मेहंदी काढणं गरजेचं आहे का? मुलं कधी मेहंदी काढत असतात का? सचिन म्हणाला. हो, लग्नाच्या वेळी मुलाला मेहंदी काढावीच लागते. सुधीरने आणि चैतन्य पण काढली होती त्यांच्या लग्नात. तुला पण काढावी लागेल. उगाच वेळ वाया घालवू नको, मेहंदी काढून घे. आई म्हणाली. बरं जातो, सचिन म्हणाला आणि मग मेघाला शोधू लागला. हे ब्रो, तू का मेहंदी काढली हातावर? सूरजने आश्चर्याने विचारलं. अरे नवरदेव आहे ना मी, नवरदेवाला मेहंदी काढावी लागते. तरी कुणी चिडवू नये म्हणून जास्त मोठी मेहंदी काढून घेतली नाही, सुधीर म्हणाला. हम्म, पण छान काढली आहे, सूरज कौतुकाने म्हणाला. Thanks. आणि मला एक सांग, दुपारी जेवण केलं ना व्यवस्थित? कसा होता आजचा स्वयंपाक? काही कमी तर नाही ना राहिलं? सुधीरने विचारलं. नाही रे, मस्त झाला होता स्वयंपाक, सूरज म्हणाला. Thanks, आणि तुझे खूप आभार. तू माझ्या शब्दाला मान देऊन कार्यक्रमाला आला आणि कामिनीला म्युझिकसाठी सिलेक्ट केलं, सुधीर म्हणाला. अरे आभार तर मी तुझे मानायला हवे, तुझ्यामुळे वहिनीचा इतका सुंदर आवाज मला ऐकायला मिळाला, सूरज म्हणाला. मला खात्री होती की तुला तिचा आवाज नक्की आवडेल, पण तिला मात्र आश्चर्याचा धक्का बसलाय. तिला अल्बमसाठी गाणं म्हणायचं आहे यावर तिला विश्वासच बसेना. तिला सांगावं लागेल की हे सगळं खरं आहे, सुधीर म्हणाला. हो, ते काम आता तूच करू शकतो, सूरज म्हणाला. हम्म, सुधीर म्हणाला आणि मग सुधीर उठून कामिनीकडे जाऊ लागला. पोलीस स्टेशनमध्ये वातावरण चांगलंच तापलं होतं. नताशाला कळलेलं की परवा कामिनी आणि सुधीर परत एकदा विवाहबंधनात अडकणार आहेत.
त्यामुळे ती रागाने लालबुंद होत होती. सचिनमुळे तिचा प्लॅन फसला होता, त्यामुळे ती चवताळली होती. सचिन आणि सुधीरला बर्बाद करायची तिची मनापासून इच्छा होती, पण तिचा हा हेतू साध्य कसा करणार होती? आता तर तिचे बाबा महेंद्रराव, तिचा बॉयफ्रेंड पुष्कर आणि आदेश तिघेही जेलची हवा खात होते. ती जेलमधून बाहेर कसं पडता येईल याचा विचार करू लागली. म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तसंच काहीसं नताशाचं झालेलं. पण ती तिचा हा वाईट हेतू साध्य करू शकेल का? सुधीरला रक्षाने बसण्यासाठी खुर्ची दिली. तोही निवांत बसला. तुम्ही मुली खूप टॅलेंटेड असता राव, सगळंच जमतं तुम्हाला. आता बघा, माझी बायको खूप हुशार आहे आणि तिचा आवाज खूप गोड आहे. माझी आई खूप छान स्वयंपाक करते. माझी वहिनी छान हेअरस्टाईल करते आणि रेश्मा खूप हुशार आणि कर्तव्यनिष्ठ आहे. आणि तुम्ही किती सुंदर मेहंदी काढता, कसं जमतं तुम्हाला? सुधीर कौतुकाने म्हणाला. मेहंदी काढायची लहानपणापासून आवड होती आणि छान डिझाईन्स पण जमायच्या. नंतर मेहंदी क्लासेस जॉईन केले आणि आता ऑर्डर्स घेते, एक तरुणी म्हणाली. ओ that's great, Sudhir कौतुकाने म्हणाला. ते सगळं ठीक आहे सुधीर, पण तू इथे मुलींमध्ये काय करतोय? रेश्माने विचारलं. अगं, तुमच्या दोघींपैकी कुणाची मेहंदी सुंदर आहे हे बघायला आलो होतो, पण दोघींच्याही हातावर मेहंदी भारी काढली आहे, सुधीर म्हणाला. हो ना, मी आज खूप खुश आहे. आता ही मेहंदी छान रंगली पाहिजे, रेश्मा म्हणाली. रंगणारच आहे ती, तुझा होणारा नवरा खूप प्रेम करतो तुझ्यावर, सुधीर म्हणाला. हम्म, लाखात एक आहे माझा सचिन, त्याला कुणाची नजर नको लागायला, रेश्मा म्हणाली. ओ किती ते प्रेम, कामिनी चिडवत म्हणाली. असणारच ना, आहेच माझा सचिन भारी, रेश्मा अभिमानाने म्हणाली. तसे सगळे हसू लागले. फोटोग्राफरने हा आनंदाचा क्षण कॅमेऱ्यात कैद केला. नंतर कामिनी आणि रेश्माचे फोटो काढले. थोड्या वेळाने स्वयंपाक रेडी झाला तेव्हा सगळे एक एक करून जेवायला बसले. इकडे सुधीर आणि सचिनने हाताची मेहंदी काढून टाकली आणि मग हात धुवून आपापल्या होणाऱ्या बायकोसाठी ताट वाढून घेतली आणि मग ते ताटं घेऊन त्यांच्याजवळ आले आणि तिथे एक येऊन बसले. कामिनी, चल जेवण करून घे पटकन, सुधीर म्हणाला. सुधीर, मी नंतर खाईन, तुम्ही जेवा, कामिनी म्हणाली. अगं आज तरी नाही म्हणू नको, मेहंदी आहे हाताला लागलेली, मग कशी खाणार तू? बाकी मला माहीत नाही, तू खाणार आहेस आज माझ्या हातून. रेश्माला पण सची खाऊ खाऊ घालणार आहे, सुधीर आदेश देत म्हणाला.
हो कामिनी, मजा करूया आज. नवरे लग्नानंतर खूप बदलतात असं ऐकलंय मी. आता ते सेवा करतायत तर आपण पण सेवा करून घ्यायची. ऐसा मौका बार बार नहीं मिलता, रेश्मा म्हणाली. निर्लज्ज, सचिन म्हणाला. खाऊ घाल चल, मला खूप भूक लागली आहे, रेश्मा म्हणाली. हो खा, सचिन म्हणाला आणि तिला खाऊ घालू लागला. मग सुधीरनेही कामिनीला पहिला घास भरवला. चौघांनीही छान प्रकारे जेवण केलं आणि हळदीच्या दिवसाची आतुरतेने वाट पाहू लागले. हळदीच्या दिवशी सगळे ठरवलेल्या ड्रेस कोडनुसार रेडी झाले. सगळ्यांनी पिवळ्या रंगाचे कपडे घातले होते. रेश्मा आणि कामिनी छानपैकी रेडी झाल्या. दोघीही खूप सुंदर दिसत होत्या. पिवळ्या रंगाच्या ड्रेसवर दोघींनीही छान ज्वेलरी घातली होती आणि छानसा मेकअप केला होता. सचिन आणि सुधीर छानपैकी रेडी झाले. हळदीसाठी सगळे बाहेर आले. लॉनमध्ये हळदी समारंभाची अरेंजमेंट केली होती. सूरज तर सुधीर सोबतच होता. त्याला काय हवंय काय नको याकडे लक्ष देत होता. भावा, मी काय म्हणतो, तुझा आणि वहिनीचा एक फोटो काढू ना, सूरज म्हणाला. हो चालेल ना, पण कामिनीला कसा आणशील इथे, सुधीर म्हणाला. आपण वहिनीकडे जाऊ मग, सूरज म्हणाला आणि सूरज सुधीरला कामिनीकडे घेऊन गेला. कामिनी वहिनी, एक मिनिट इकडे या बरं, तुमच्या दोघांचा एक छान फोटो घेतो, सूरज म्हणाला. हो आलीच, कामिनी म्हणाली. मग रक्षा तिला सुधीरजवळ घेऊन गेली आणि मग रक्षा सूरज सूरजजवळ येऊन उभी राहिली. स्माईल प्लीज, सूरज म्हणाला. तशी दोघांनीही छान स्माईल दिली आणि सूरजने दोघांचा एक छान फोटो घेतला. परफेक्ट, सूरज कौतुकाने म्हणाला. You are looking gorgeous dear, Sudhir हळू आवाजात कामिनीला म्हणाला. Thank you, कामिनी म्हणाली. उद्या आपलं लग्न होणार आहे, कसं वाटतंय, सुधीरने विचारलं. छान वाटतंय, ती म्हणाली. इकडे मात्र दोघेही बोलत असताना रक्षाने हळूच घसा केकरला. तसे दोघेही बाजूला झाले. सचिनने रेश्माला तेवढ्या धावपळीत फोन केला आणि तिनेही कसाबसा उचलला. हम्म, बोल, रेश्मा म्हणाली. खूप भारी दिसतेय रेश्मा, माझ्याकडे ये ना, छान फोटो सेशन करू, सचिन म्हणाला. अरे काय बोलतोय तू, आता सगळ्यांसमोर मी कसं येऊ, रेश्मा म्हणाली. अगं फोटोच तर काढायचा आहे, ये ना, सचिन म्हणाला. मी नाही येणार आहे, तूच ये इकडे, रेश्मा म्हणाली. ओके आलोच, सचिन म्हणाला आणि त्याने फोन कट केला. वेडा आहे हा, ती मनातच बोलली. पण थोड्या वेळाने सचिन खरंच तिथे आला आणि सर्वांसमोर तिचा हात पकडून तिला दुसरीकडे घेऊन आला. त्याने एक गॉगल रेश्माला घालून दिला आणि एक त्याने स्वतः घातला. रेश्मा मात्र त्याचा वेडेपणा पाहत होती. त्याने फोटोग्राफरला एक छानसा फोटो घ्यायला सांगितला. मग दोघांनीही छानशी पोज दिली आणि फोटोग्राफरने फोटो घेतला. बघ आलो की नाही मी फोटो काढण्यासाठी, सचिन डोळे मिचकावत म्हणाला.
खूप हँडसम दिसतोय नकट्या, ती कौतुकाने म्हणाली. Oh really, then kiss me, तो हळू आवाजात मिश्किलपणे म्हणाला. गप्प बस, काहीही बोलतोस, जाऊ दे मला आता, हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, ती त्याला दटावत म्हणाली. हम्म, let's go, Sachin म्हणाला आणि मग दोघेही तिथून निघाले. थोड्या वेळाने हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आधी सचिनला त्याच्या घरच्यांनी हळद लावली आणि मग ती उष्टी हळद रेश्माला लावण्यात आली. रेश्मा आणि सचिनच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट झळकत होता. रेश्मा ही हळद लावून घेणं एन्जॉय करत होती. फोटोग्राफरही हे सुंदर क्षण कॅमेऱ्यात कैद करून घेत होता. मग सुधीरलाही कामिनीच्या नावाची हळद लावण्यात आली आणि ती उष्टी हळद कामिनीला लावण्यात आली. दोघांना परत एकमेकांच्या नावाची हळद लागली म्हणून दोघेही खूप खुश झाले. सुधीरला तर सगळे फिल्मी वाटत होतं. आता भारी वाटतंय. रेश्मा आणि सुधीर आता जुळे भाऊ बहीण वाटतायत. दोघांनाही एकाच मंडपात हळद लागते, चैतन्य म्हणाला. हो ना, खूप भारी वाटतंय सगळं, साक्षी म्हणाली. चैतन्य आणि साक्षी एकमेकांसोबत भारी दिसत होते. मस्त फॅमिली फोटो घ्यायला हवा, चैतन्य म्हणाला. हो, किशोर म्हणाला आणि त्याने सगळ्या फॅमिलीला एकत्र उभं राहायला सांगितलं. फोटोग्राफरने छानपैकी पूर्ण फॅमिलीचा फोटो घेतला. आता वधूवरांना हळद लावून झाल्यानंतर बाकी सगळे हळद खेळू लागले. किशोरने तर पवित्राच्या पूर्ण चेहऱ्यावर हळद फासली, पण ती भयंकर चिडली आणि म्हणाली, अहो काय केलं ते? अगं म्हशीला फेअर अँड लवलीला क्रीम लावून दिलं, किशोरने हसून उत्तर दिलं. अहो मी काय काळी आहे का? काहीही काय बोलताय, पवित्रा चिडून म्हणाली. जे आहे ते आहे, you are buffalo, Kishore हसत हसत म्हणाला. Then you R रेडा, तुम्हाला पण गोरं व्हायची गरज आहे, ती हसून म्हणाली आणि मग तिनेही त्याला हळद फासली. सगळे हळद खेळणं एन्जॉय करत होते. सूरजने जाऊन म्युझिक सिस्टीम ऑन केलं आणि गाणं सुरू झालं. रेश्माची मैत्रीण प्रिया आणि सूरज त्या गाण्यावर ठेका धरून नाचू लागले. दोघांचाही चिअरफुल परफॉर्मन्स झाल्यानंतर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि मग सगळे चेंज करण्यासाठी निघून गेले. अखेर लग्नाचा दिवस उगवला. कार्यालयात सगळ्यांची लगबग सुरू होती. रक्षा आणि पूजाने कामिनीला लाल रंगाची भरजरी नऊवारी साडी नेसून देण्यात मदत केली. मग मेकअप आर्टिस्टने कामिनीला छानसा मेकअप करून दिला. हातात हिरवा चुडा, ओठांवर लाल लिपस्टिक, डोळ्यात काजळ, हातात अंगठी, नाकात नथ, माथ्यावर बिंदी, कानात झुमके, गळ्यात नेकलेस आणि हेअरस्टाईल करून केसात माळलेला गजरा या सर्वांनी अतिशय सुंदर दिसत होती ती. पण दुर्दैव इतकंच की ती स्वतःचं सौंदर्य पाहू शकत नव्हती. पण मनात मात्र आनंद होता की सुधीरच्या दृष्टीने तिला हे जग पाहता येईल.
कामिनी यार, खूप सुंदर दिसते तू, पूजा कौतुकाने म्हणाली. हो ना यार, आपलीच नजर नको लागायला, रक्षा म्हणाली. Thank you, कामिनी म्हणाली. आपले जिजू तर आज नक्कीच फ्लॅट होणार, पूजा म्हणाली. काहीतरीच काय अगं, कामिनी लाजून म्हणाली. ओ हो, बघ ना किती लाजते ही, जिजूंचं नाव घेत जरी घेतलं तरी, पूजा रक्षाला म्हणाली. लाजणारच ना, जिजू किती प्रेम करतात तिच्यावर. She is very lucky, Raksha म्हणाली. हो, चल आपण मस्त फोटो काढू नवरदेव मंडपात येईपर्यंत, पूजा म्हणाली. हो, रक्षा म्हणाली आणि मग त्यांचं फोटो सेशन सुरू झालं. रेश्मा हिरव्या रंगाची नऊवारी साडी घालून रेडी झाली. विविध आभूषणे तिने घातली आणि नववधूप्रमाणे छानसा मेकअप केला. केसांचा आंबाडा घालून त्यात गजरा मारला आणि तीन गुलाबाची फुलं त्या केसात लावली. खूप छान दिसत होती ती. मेकअप झाल्यानंतर ती आरशात स्वतःला न्याहाळू लागली. Finally we are getting married today, Reshma मनाशीच बोलली. खूप आनंदात होती ती. अरे वा, किती गोड दिसते तू रेश्मा, साक्षी कौतुकाने म्हणाली. Thank you वहिनी, रेश्मा म्हणाली. मग कसं वाटतंय ननंदबाई, आज तुमचं लग्न आहे? साक्षीने विचारलं. छान वाटतंय, पण थोडी भीती वाटते, रेश्मा म्हणाली. की भीती वाटणं साहजिक आहे. आपल्या माहेरच्या माणसांचा निरोप घेऊन सासरी जाण्याची वेळ येते तेव्हा अशीच मनात धाकधूक असते. माहेरच्या माणसांची खूप काळजी वाटायला लागते आणि त्यांना अजिबात सोडावं वाटत नाही. पण स्त्रियांना मन कठोर करून माहेर सोडून सासरी जावंच लागतं आणि सासरच्या माणसांना आपलंसं करावं लागतं. खात्री आहे की तू नक्की सर्वांना आपलंसं करून घेशील, साक्षी म्हणाली. हम्म, I hope so, Reshma म्हणाली. साक्षी, आवरलं की नाही ग अजून तुमचं? रेश्माची आई विचारतच वधू कक्षात आली. आवरलं नाही, साक्षी म्हणाली. रेश्माचं सौंदर्य पाहून आई थक्क झाली. तिच्या लाडक्या लेकीला नववधूच्या रूपात पाहून तिला आनंद झाला, पण भरूनही आलं. खूप छान दिसते माझी लेक, कोणाची नजर नको लागायला, आई रेश्माची दृष्ट काढत म्हणाली. तशी रेश्माने स्माईल दिली. हो ना आई, ती कामिनी पण खूप छान दिसते. आज तुमचा मुलगा आणि जावई दोघांचंही काही खरं दिसत नाही, साक्षी म्हणाली. हम्म, आपण चार जणी मिळून फोटो काढू, तेवढीच एक गोड आठवण, आई म्हणाली. हो आई, मी कामिनीला घेऊन येते, साक्षी म्हणाली आणि कामिनीकडे गेली आणि मग ती कामिनीला घेऊन आली. चौघींनीही छानपैकी फोटो सेशन केलं. सुधीरने रेडी झाल्यावर छानपैकी परफ्यूम मारला आणि मग स्वतःचेच दोन तीन सेल्फीज घेतले. व्हाईट कलरचा कुर्ता, त्यावर ऑरेंज कलरचं हाफ ब्लेझर, आणि व्हाईट धोती पॅन्ट त्याने घातलं होतं. खूप हँडसम दिसत होता तो. लग्नात आलेल्या मुली नक्कीच त्याच्यावर फिदा झाल्या असत्या. तो असा मटकत आहे हे पाहून चैतन्याला हसू आलं. ओ साहेब, किती मटकताय? किती जरी मटकले तरी लग्न एकाच मुलीसोबत करता येणार आहे, चैतन्य चिडवत म्हणाला. I know, पण माझं लग्न आहे म्हणून मटकतोय. खूप हँडसम दिसतोय ना मी? सुधीर म्हणाला. हो, हँडसम दिसतोय, चैतन्य म्हणाला. हम्म, या सचिनपेक्षा मी भारी दिसतोय, सुधीर सचिनला चिडवत म्हणाला. तसंच सचिनने रागानेच त्याच्याकडे बघितलं. तू हिरवागार पोपट दिसतोय असं म्हणायचं होतं मला, सुधीर चिडवत म्हणाला. व्हाईट कलरचा कुर्ता, त्यावर ग्रीन कलरचा हाफ ब्लेझर आणि व्हाईट धोती पॅन्ट सचिनने घातलं होतं. दिसू दे आता काही पण, कावळा दिसू दे किंवा पोपट दिसू दे, ही चॉईस तुझ्या बहिणीची आहे, तिचं मन मी नाही दुखावू शकत, सचिन म्हणाला. ओ भारी भारी, माझे जिजू खूप प्रेम करतात माझ्या बहिणीवर, सुधीर उत्साहाने म्हणाला. हो मग विषय आहे का, सचिन म्हणाला. बरं मी काय म्हणतो, छान फोटो काढूया आपण, चैतन्य म्हणाला. हो, सूरजला सांग फोटो काढायला, सुधीर म्हणाला. हम्म, चैतन्य म्हणाला आणि त्याने सूरजला आवाज दिला. नंतर त्यांनी छानपैकी फोटो काढले आणि मग तिथून बाहेर निघाले. घोड्यावर बसून परत मंडपात यायचं होतं ना. सुधीर आणि सचिनची घोड्यावर बसून वरात निघाली. छानपैकी डीजे सुरू होता आणि त्यावर लागणाऱ्या गाण्यांवर सगळे उत्साहाने नाचत होते. नाचणाऱ्यांमध्ये तरुणांसोबतच वडीलधाऱ्यांचा पण समावेश होता. सगळे खूप आनंदात आणि उत्साहात नाचत होते. नंतर सूरजने सुधीरला घोड्यावरून खाली उतरवलं आणि मग सगळ्या मित्रांनी उत्साहात डान्स केला. सचिनच्या बाबतीत काही वेगळं झालं नाही. सगळ्यांनी मनसोक्त डान्स केला आणि मग थोड्या वेळाने मारुतीच्या पारावर जाऊन दर्शन घेतलं आणि मग वऱ्हाडी मंडळी कार्यालयात आली. कामिनीच्या आईने सुधीरचं औक्षण करून स्वागत केलं आणि रेश्माच्या आईने सचिनचं औक्षण करून स्वागत केलं. नंतर दोघेही कार्यालयात आले. दोघेही स्टेजवर आले आणि आपापल्या नवरीची वाट पाहू लागले. कामिनीला रक्षा, पवित्रा आणि पूजा स्टेजवर घेऊन आल्या. कामिनी जशी आली तशी सुधीरची नजर तिच्यावरच खेळली. खूपच सुंदर दिसत होती ती. आज काही कामिनीच्या हाती वाईट केन नव्हती. पूजा आणि रक्षाच्या मदतीने ती स्टेजवर हळूहळू आली आणि मग ती स्टेजवर आल्यावर भटजींनी दोघांच्याही मध्ये अंतरपाट धरला. रेश्माला साक्षी आणि प्रिया स्टेजवर घेऊन आल्या आणि मग रेश्मा सचिनबर समोर जाऊन उभी राहिली. आज पहिल्यांदाच रेश्मा सचिन समोर नजर झुकवून उभी होती, त्यामुळे त्याला भारी वाटत होतं. गुरुजींनी त्यांच्याही मध्ये अंतरपाट धरला आणि मग मंगलाष्टकाला सुरुवात झाली.
मंगलाष्टका संपताच सगळ्यांनी दोन्ही वधूवरांस अक्षता टाकल्या आणि टाळ्या वाजवल्या. नंतर भटजींनी वधूवरांना एकमेकांच्या गळ्यात वरमाला टाकायला सांगितल्या. लग्न झाल्यानंतर सगळे पाहुणे मंडळी एक एक करून आशीर्वाद द्यायला स्टेजवर येऊ लागले. वधूवरांनी आपापलं स्थान ग्रहण केलं. दोन्ही जोडपे खूप आनंदात होते. येणाऱ्या पाहुण्यांचा आशीर्वाद घेत होते. पाहुण्यांची रेलचेल कमी झाल्यावर लग्नाच्या पुढच्या विधींना सुरुवात झाली. ऑफकोर्स दोन यज्ञ केले होते. भटजींनी सांगितल्यानंतर सुधीरने कामिनीला आणि सचिनने रेश्माला मंगळसूत्र घातलं आणि नंतर त्यांच्या भांगेत सिंदूर भरलं. नंतर सप्तपदीला सुरुवात झाली. लाजा होमानंतरचा विधी म्हणजे सप्तपदी. होमाच्या उत्तरेकडे मांडलेल्या तांदूळाच्या सात राशींवरून वराने वधूला चालवायचे असते. एकेका राशीवर एक एक पाऊल व तेही उजवे पाऊल ठेवायचे. ही सात पावले म्हणजे सप्तपदी. प्रत्येक पाऊल ठेवल्यावर वर पुढील मंत्र किंवा त्या अर्थाचे वाक्य म्हणतो. सुधीरने कामिनीचा हात हातात घेतला आणि सचिनने रेश्माचा हात हातात घेतला आणि मग विधीला सुरुवात झाली. भटजी सांगू लागले तसे ते चालू लागले. पहिले पाऊल, हे सौभाग्यकांक्षिणी, तू आता विद्यासंपन्न झाली आहेस. संगणकाचे ज्ञानही अवगत केले आहेस आणि सहजपणे तू तुझ्या नोकरीतही कौशल्य प्राप्त केली आहेस. तुझ्या पायात सामर्थ्य आहे, पंखात भरारी घेण्याचं बळ आहे. पण आज तू दोन घराण्यांना तुझ्या सद्विचारांनी एकत्र बांधणार आहेस. दुसरे पाऊल, हे रमणी, तुझे हे दुसरे पाऊल आहे. त्या पावलावर तू पतीसमवेत सुंदर स्वप्न पूर्ण करणार आहेस. या पावलावर तुला साऱ्या घरात आनंद निर्माण करायचा आहे. तू आनंदी असशील तर तुझं कुटुंब आनंदी होईल. त्यामुळे आनंदी जीवन हे सूत्र लक्षात ठेव. तिसरे पाऊल, हे प्रज्ञावंत मुली, तू खूप शिकलीस आणि नोकरीही करतेस. याचा अहमपणा करू नकोस. कुणास तुच्छ लेखू नकोस. माणसातलं माणूसपण जपत जपत सासू सासऱ्यांवर आई वडिलांसारखं प्रेम करण्याचं ठरवून तू तिकडं पाऊल उचलले आहेस. ती चौथे पाऊल, हे विद्याश्री, तुला पतीची साथ आयुष्यभर हवी आहे असं मनोमन ठरवून चौथे पाऊल उचलणार आहेस. पतीच्या सोबत त्याच्या घरातील अनेकांशी तू नव्या नात्यांचा सुंदर गोफ बांधणार आहेस. पाचवे पाऊल, हे ललने, पाचवं पाऊल उचलताना तू हे लक्षात घे की घराचा ताल आणि तोल तुला छानपैकी सांभाळायचा आहे. जेवढं प्रेम वाटेवरती देत जाशील त्याच्या दुप्पट प्रेमाने तुझी ओंजळ नक्की भरेल. सहावे पाऊल, हे मानिनी, सहाव्या पावलाशी तू हे ठरवणार आहेस की ज्या योग्य चांगल्या परंपरा रीतिरिवाज आहेत ते तू पुढे नेणार आहेस, पण नवविचारांचे बदल घेऊन त्याची भर टाकणार आहेस. नव्या विचारांच्या दिशेने जाताना कुणी दुखावणार नाही ना, म्हणून तू काळजी नक्कीच घेणार आहेस.
सातवे पाऊल. हे सृजनशालिनी, तू तुझ्या संसारवेलीवर काही दिवसांनी नवीन जीव निर्माण करणार आहेस. तो मुलगा असू दे नाहीतर मुलगी असू दे, तुझ्या समभावनेने त्याचं थासांग पालनपोषण करायचं आहे. या चिमुकल्या जीवाला नवीन जग दाखवायचं आहे हे लक्षात घे. अशा प्रकारे सप्तपदी हा विधी संपन्न झाला आणि समाजाच्या दृष्टीने आणि पाहुण्यांच्या आणि देवाब्राह्मणांच्या साक्षीने कामिनी आणि सुधीर आणि सचिन आणि रेश्मा विवाह बंधनात अडकले. फोटोग्राफरने हे सगळे क्षण कॅमेऱ्यात कैद केले. कामिनी आणि सुधीरचे फोटो काढण्यासाठी एक फोटोग्राफर ठेवला होता, तर सचिन आणि रेश्माचे फोटो काढण्यासाठी दुसरा फोटोग्राफर ठेवला होता. दोन्ही फोटोग्राफर्सने दोन्ही जोडप्यांचे छान फोटो घेतले. नंतर भरपूर फॅमिली फोटोसुद्धा काढले. आज दोन्हीही जोडपे खूप आनंदात होते. फायनली आपलं परत एकदा लग्न झालंय, सुधीर हळू आवाजात म्हणाला. हो, आता खूप खुश असाल ना तुम्ही? कामिनीने विचारलं. Yes, we are now officially husband and wife, Sudhir म्हणाला. Sudhir, thank you so much. मला माहीत आहे सूरजदादांना तुम्हीच माझ्याबद्दल सांगितलं. तुमच्यामुळे मला स्वतःला सिद्ध करण्याची नवी संधी मिळणार आहे, कामिनी म्हणाली. हं, पण thanks आत्ताच नाही, आपल्या फर्स्ट नाईटला म्हण, तो मिश्किलपणे म्हणाला. अहो काय बोलताय, कुणी ऐकेल, ती लाजून म्हणाली. अगं हळू आवाजात बोललो मी, कोण ऐकणार आहे? तू मला तेव्हाच thank you म्हण, सुधीर म्हणाला. बरं, ती म्हणाली. रेश्मा, तू खूप हॉट दिसते, सचिन म्हणाला. Thank you Sachin, Reshma म्हणाली. मला खूप भारी वाटतंय आज. कधी एकदा तुला घरी घेऊन जातोय असं झालंय, सचिन उत्साहाने म्हणाला. हं, पण मला इथे कोणाला सोडून तुझ्याकडे यावं वाटत नाहीये, ती उदास होत म्हणाली. It's normal dear, पहिल्यांदा आईबाबांना सोडून दूर जाणार आहेस ना, म्हणून वाटतंय. पण हळूहळू तुला सवय होईल. Don't worry, मी आहे ना, तो म्हणाला. हं, रेश्मा म्हणाली आणि तिने स्माईल केलं. थोड्या वेळाने सगळे जेवायला बसले. दोन्ही जोडपे एकमेकांसोबत बसले होते आणि त्यांच्या बाजूला त्यांचे कुटुंबीय बसले होते. प्रिया, साक्षी आणि चैतन्य कुठे आहेत? सुधीरच्या आईने विचारलं. काकू, वहिनींना गरगरल्यासारखं झालं, त्यामुळे चैतन्य भाऊजी त्यांच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन गेले, प्रिया म्हणाली. अगं बाई, हो का? तू मला का सांगितलं नाहीस? आई काळजीनेच म्हणाली. वहिनी नको बोलल्या म्हणून नाही सांगितलं, प्रिया म्हणाली. बरं ठीक आहे, आपण जेवणाला सुरुवात करूया, सुधीरची आई म्हणाली.
हो, करा सुरुवात, सुधीरचे बाबा म्हणाले. थांबा, लगेच नका जेवू, आधी या जोडप्यांना हुकाने घेऊ द्या, सुधीरची आजी म्हणाली. हो आजी, पवित्रा म्हणाली. कामिनी बाळा नाव घे बरं छानसं, आजी म्हणाली. हो आजी, कामिनी म्हणाली. तसे सगळे कान टवकारून बसले. कामिनीने उखाणा घेतला. जन्मतःच आहे अंध, पण मनाला आहे दृष्टी, सुधीररावांच्या प्रेमामुळे मला पाहायला मिळते सृष्टी. तिचा उखाणा झाल्याबरोबर सर्वांनी टाळ्या वाजवल्या. तशी ती गोड लाजली. ओय, गुलाबजाम खाऊ घाल ना, जाम भूक लागली आहे, सुधीर कामिनीला हळूच धक्का मारत म्हणाला. उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. खाऊ घाल बाई माझ्या नातवाला, खूप भूक लागलेली दिसते, आजी चिडवत म्हणाली. तसे सगळे हसू लागले. मग काय, कामिनीने चमच्यात गुलाबजाम घेतला आणि त्याच्या तोंडासमोर धरला. सुधीरने लगेच खाल्ला. It's tasty, Sudhir म्हणाला. हम्म, कामिनीने खाऊ घातलं म्हणजे टेस्टीच असणार ना बाई, सूरज हसून म्हणाला. तसे सगळे हसू लागले. जीजू, तुम्ही पण घ्या ना उखाणा, पूजा उत्साहाने म्हणाली. हो घेतो, सुधीर म्हणाला. सुधीरने उखाणा घेतला. बिझनेसमॅन होतो मी, पण जीवन होते व्यर्थ. कामिनीच्या आयुष्यात येण्याने माझ्या जीवनाला आला अर्थ. ओहो, सूरज म्हणाला. कामिनी, हे घे जिलेबी अँड टेस्ट it, Sudhir तिच्या तोंडाजवळ जिलेबी धरत म्हणाला. तशी तिने जिलेबी खाल्ली. ओ भाई, किती ती काळजी आमच्या वहिनीची, सूरज हसून म्हणाला. हो मग, गुणाची आहे आमची कामिनी, आजी म्हणाली. बरं, तुमचं बोलून झालं असेल तर माझ्या लेकीकडे पण लक्ष द्या, अशोकराव म्हणाले. हो हो, रेश्मा, हुकाना घे बाळा, आजी म्हणाली. रेश्माने हुकाना घेतला. हुकाना घेते मी, खूपच इझी. सचिनराव असतात नेहमी कामामध्ये बिझी. रेश्माने ने नेमका टोमणा मारला की उखाणा घेतला हेच कळलं नाही. रेश्मा, हा टोमणा होता की उखाणा? आजीने विचारलं. आजी, अगं हुकाना होता, रेश्मा नजर चोरत म्हणाली. I will see you later, Sachin हळूच तिच्या कानात पुटपुटला. तशी ती गोड लाजली. रेश्मा, गुलाबजाम भरव ग आई बापांना, आई म्हणाली. तसा रेश्माने सचिनला गुलाबजाम खाऊ घातला. सचिनराव, आता तुम्ही घ्या उखाणा, अशोकराव म्हणाले. मग सचिनने उखाणा घेतला. जाईजुईच्या फुलांचा दरवळला सुगंध, रेश्माच्या सहवासात झालो मी धुंद. सचिनने उखाणा घेतल्याबरोबर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मग सचिनने रेश्माला जिलेबी खाऊ घातली. नंतर सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. इकडे साक्षी आणि चैतन्यने पोटभर जेवण केलं. Thank you चैतन्य, तुम्ही एवढी कामं असताना पण माझ्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आले, साक्षी आभार मानत म्हणाली. यात काय thanks, तू प्रेग्नेंट असताना पण एवढी धावपळ करत आहेस, मग मी तुझ्यासाठी एवढं तर करूच शकतो, चैतन्य म्हणाला. I am sorry, मी खूप भांडले ना तुमच्यासोबत.
मी ती कान पकडून म्हणाली. कधी भांडलीस तू? त्याने न समजून विचारलं. बऱ्याचदा, ती हिरमुसून म्हणाली. अरे देवा, नवरा समोर असताना रोमॅन्टिक व्हायचं सोडून उदास होत आहे माझी बायको. कसं होईल माझं? चैतन्य डोक्यावर हात मारून घेत म्हणाला. तशी साक्षी गोड हसली. बरं ऐका ना, आज तुम्ही खूप हँडसम दिसताय, साक्षी कौतुकाने म्हणाली. Thanks my dear wife. तू पण खूप छान दिसते, चैतन्य म्हणाला. Thank you, ती म्हणाली. बरं ऐक ना, इथे कुणी नाहीये तर एक किस दे ना, चैतन्य डोळे मिचकावत म्हणाला. अहो गप्प बसा, काही काय बोलताय, इथे कुणी नाही असं म्हणू नका, आपल्या बाळाला सगळं ऐकू जातंय, साक्षी म्हणाली. मग काय झालं, बाळाला पण कळायला हवं ना आपले बाबा आपल्या आईवर किती प्रेम करतात ते, चैतन्य म्हणाला. बरं, ती म्हणाली आणि त्याच्या मिठीत शिरली. I love you, चैतन्य म्हणाला. I love you too, Sakshi म्हणाली. दोघेही काही वेळ असेच एकमेकांच्या मिठीत उभे होते. थोड्या वेळाने दोघेही तिथून बाहेर निघाले. मित्रांनो, कामिनीचा हा लग्न स्पेशल भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. पुढचा भागही खूप स्पेशल असणार आहे, सो स्टे कनेक्टेड. धन्यवाद.